आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. लोहगड अभ्यास आणि संवर्धन मोहीम यशस्वीपणे संपन्न. रायगडला पालकमंत्री नसल्याने विकास खुंटला, प्रमोद घोसाळकर यांचं विधान. मारहाणीचा आरोप तथ्यहीन, कोथरूड पोलिसांचं स्पष्टीकरण. पोलिसांकडून कोणत्याही तरुणीला मारहाण झाली नाही. मंत्री गिरीश महाजनांकडून जळगावात स्वबळाचे संकेत. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वपूर्ण बातमीने करूयात. श्री दुर्ग संवर्धन संस्था आयोजित लोहगड अभ्यास आणि संवर्धन मोहीम यशस्वीपणे पार पडली आहे. या मोहिमेदरम्यान गडाचा अभ्यास, स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि जनजागृती असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. मोहिमेची सुरुवात गडावरील महादेव मंदिरासमोरील नवीन भगवा ध्वज बसवून करण्यात आली. गड वाचवा इतिहास जपा या संकल्पनेनुसार पर्यटकांमध्ये जनजागृती करण्यासाठी गड परिसरात जनजागृतीचे पोस्टर्स देखील लावण्यात आलेत. तर राज्यातील इतर किल्ल्यांवर देखील अशाच मोहिमा राबवण्यात येणार असल्याची माहिती संस्थेने दिली आहे. रायगड जिल्ह्याला पालकमंत्री नसल्याने स्वातंत्र्य दिनी झेंडावंदनाचा मान महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांना देण्यात आलाय. त्यामुळे विरोधात असलेल्या गोगावले यांच्या समर्थकांमध्ये नाराजी आहे. ही नाराजी दूर करण्यासाठी शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी यावर्षीच्या झेंडावंदनाचा मान मंत्री भरत गोगावले यांना मिळावा अशी इच्छा व्यक्त केली आहे. हाच मुद्दा धरून शिवसेना जिल्हाध्यक्ष घोसाळकरांनी रायगडचे पालकमंत्री नसल्याने विकास खुंटल्याचा आरोप देखील केलाय.
रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद गेले सात महिन्यापासून रिक्त आहे. त्याच्यामुळे विकासाला फार मोठ्या प्रमाणात खीळ बसलेला आहे. त्यातच आता पंधरा ऑगस्ट सारखा झेंडावंदनाचा महत्त्वाचा कार्यक्रम येत आहे. आमची सर्वांची मागणी आहे रायगडवासियांची की पंधरा ऑगस्टच्या पूर्वी आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद जाहीर करावं आणि या वर्षीचा झेंडावंदनाचा मान भरतशेठ गोगावले यांना द्यावा. ऐंशी टक्के जनतेची मागणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शिवसेनेचे तीन आमदार असून भाजपचे तीन आमदारांचं समर्थन भरतशेठ गोगावले यांना आहे आणि म्हणूनच ऐंशी टक्के लोकांची अशी मागणी आहे की भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद देऊन पंधरा ऑगस्ट पूर्वी त्यांना मान द्यावा अशी विनंती आम्ही रायगडवासियांना करत आहोत.
एका महिलेच्या बेपत्ता प्रकरणात चौकशीसाठी बोलावून कोथरूड पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप काही तरुणींनी केलाय. तर या प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करत या तरुणींनी पोलीस आयुक्तालयासमोर ठिय्या आंदोलन सुद्धा केलं. मात्र पोलिसांकडून कोणत्याही तरुणीला मारहाण करण्यात आलेली नसून चौकशी प्रक्रियेत सर्व कायदेशीर प्रक्रिया पाळण्यात आली आहे. त्यामुळे मारहाणीचा आरोप निराधार आणि तथ्यहीन असल्याची प्रतिक्रिया पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिली आहे.
परंतु प्राथमिक म्हणजे ते झाल्यानंतर कोथरूड पोलीस स्टेशनच्या तपासामध्ये आज निष्पन्न झाले की असा कुठलाही प्रकार असा घडलेला नाही आणि तसं त्यांना लेखी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समोर त्यांना कळवलेलं नाही. आता याच्यामध्ये जे प्रशासकीय लॅप्सेस होते का काही किंवा काही अनुष्ठित बाबी होते का, तर याची जी चौकशी आहे ते एसीपी लेवलचे अधिकारी करत आहेत, त्याचं मॉनिटरिंग आहे जे वरिष्ठ अधिकारी करत आहेत. आता याच्यामध्ये सर्व शासकीय काम करत असताना हे सगळं घटनाक्रम झालेला आहे. तर ह्या घटनाक्रमात शासकीय काम करत असताना काही लॅप्सेस किंवा काही प्रशासकीय बाबी काही त्रुटी राहून गेल्या का याची चौकशी एसीपी करत आहे. परंतु प्रथमदर्शनी कोथरूड पोलिसांच्या तपासामध्ये जी मारहाणीची घटना असेल किंवा त्यांनी अलिगेशन केलेली घटना, अशी कुठलीही घटना सिद्ध होत नाही, त्याप्रमाणे त्यांना लेखी कळवण्यात आलेलं आहे.
जळगाव महापालिकेत सर्वाधिक नगरसेवक निवडून आणून जिल्ह्यात सर्वाधिक नगरपालिकांवर सत्ता आणणार असल्याची घोषणा मंत्री गिरीश महाजनांनी केली आहे. यावेळी आपल्याला महाराष्ट्रात रेकॉर्ड करायचा असून कार्यकर्त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल असं सांगत मंत्री महाजनांनी तुम्ही कुठे कमी पडू नका असं आवाहन कार्यकर्त्यांना केलंय. या विधानानंतर त्यांनी या विधानाद्वारे मंत्री गिरीश महाजनांनी जळगावात स्वबळाचे संकेत दिलेत.
त्यामुळे मला असं वाटतं की आपली सगळी तयारी, लोक तयार आहेत, जनता तयार आहे, मतदार तयार आहेत. आपण मात्र कुठे कमी पडू नका, आपण कुठे मागे बिलकुल वळूनच बघू नका. आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला यावेळेला उच्चांक करायचा आहे. मागच्या वेळेला महापालिकेत आपण सत्तावन्न लोक आणले चौऱ्याहत्तर पैकी. आपलं जिल्हा परिषदमध्ये कधीही आपल्याला स्पष्ट बहुमत नव्हतं, आपल्याला आपण चौसष्ट पैकी पस्तीस छत्तीस लोक आपल्या या ठिकाणी निवडून आलेले होते. यावेळेला मात्र हा आकडा खूप पुढे न्यायचा आहे. मी नाशिकमध्ये सांगितलंय, मी धुळ्यातही सांगितलेलं आहे, मी नंदुरबारलाही सांगितलंय, नगरलाही सांगितलंय. उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे आहे, पण मी सांगितलं उत्तर महाराष्ट्र यावेळेला महाराष्ट्रामध्ये नंबर एक राहील, नंबर एक राहील. आणि त्यासाठी हो, आणि म्हणून मला असं वाटतं की हे आपल्या भरोश्यावर मी सांगितलेलं आहे. हे एकटा मी येणार आहे, फक्त मफलर टोपी घेऊन येणार आहे, त्याच्यामुळे होणार नाही. त्यामुळे आपलं योगदान, आपली मदत हे सगळे याच्यामध्ये आवश्यक आहे.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊया. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वपूर्ण बातमी पाहूयात. दोन दिवसांपूर्वी आमदार अर्जुन खोतकरांनी एका राजकीय डिबेटमध्ये खाटीक समाजाबद्दल अभद्र टिप्पणी केली होती. यामुळे खाटीक समाजाच्या भावना दुखावल्या असून आमदार अर्जुन खोतकरांवर ॲट्रॉसिटी दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी विदर्भ खाटीक समाजाकडून करण्यात आली आहे. तर खोतकरांवर कारवाई करून खाटीक समाजास न्याय द्यावा, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील विदर्भ खाटीक समाज संघटनेने दिला आहे.
आमच्या खाटीक समाजाबद्दल अभद्र टिप्पणी केलेली आहे. त्यात त्यांनी बोकडाची उपमा दिली आहे आणि त्यांनी असं म्हटलं आहे की खाटीक भाव आधी बोकडाला चांगलं चांगलं खाऊ घेत खाऊ घालतो आणि बोकड त्यामुळे खुश होतो आणि नंतर जेव्हा वेळ येते तेव्हा खाटीक हा खाटीक त्या बोकडावर सुरी चालवतो. असा हा खाटीक आहे, यांच्यापासून सावध राहिले पाहिजे. अशा प्रकारची जातीवाचक अभद्र टिप्पणी आमदार महोदयांनी केलेली आहे, अर्जुन खोतकरांनी. त्यांचा शासकीय स्तरावर त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, त्यांची आमदारकी रद्द केली पाहिजे. या संदर्भात निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गोळा झालेलो आहे. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने निवेदन तयार केलेलं आहे.
मनसेने येस बँकेच्या मनमानी कारभाराविरोधात नागपुरातील माउंट रोड शाखेसमोर जोरदार आंदोलन केलंय. इंद्रजित मुळे यांनी जेसीबी साठी कर्ज घेतलं होतं, मात्र हप्ते थकीत असल्याच्या कारणावरून येस बँकेने परस्पर जेसीबी जप्त करून विकला. याबाबत वारंवार बँकेत हेलपाटे मारूनही न्याय न मिळाल्यामुळे मनसेने या प्रकरणात बँकेच्या दांडगाई विरोधात आंदोलन केलंय. कर्जदारांना न्याय द्यावा अशी जोरदार मागणी मनसेकडून करण्यात आली आहे.
आम्ही येस बँकेकडून कर्ज घेतलेलं होतं तीस लाखाचं.
किती कर्ज घेतलं होतं? हां, कशासाठी घेतलं होतं?
जे सी बी खरेदी कर.
काय झालं मग?
आम्ही नेहमीप्रमाणे एकतीस एम आय भरल्या.
हं.
त्यानंतर दोन एम आर आल्या होत्या आमच्या भरायच्या.
हं.
तर ते पैसे घेऊन आलो आम्ही भरायला.
हं.
यांनी आमची गाडी जप्त करून टाकली आणि विकून पण टाकली.
हं.
विकल्यानंतर त्यांनी आम्हाला काहीच माहिती दिली नाही.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं आलं?
आमचं म्हणणं हेच आहे की आपले तुम्ही तुमचे पैसे घ्या, आमची जे सी बी आम्हाला परत करा.
अच्छा, कर्ज भरायला तयार आहे तुम्ही?
हो.
बँकेने चुकीचा व्यवहार केला असं म्हणत आहे?
हो.
काय नेमका तुमचा उदरनिर्वाह होता जेसीबीच्या?
जे सी बीमुळे आमचा उदरनिर्वाह, शेताची कामं करायचो आम्ही आणि त्याच्यामध्ये उदरनिर्वाह करायचा.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील एस के टी नावाची वाघीण वंशवृद्ध करणारी सह्याद्रीची जननी ठरली आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या काळात तिने तीन वेळा पिल्लांना जन्म दिला असून तिच्या लेकीही आता प्रजनन करतायत. सह्याद्री, तिलारी, राधानगरी, चांदोली, कोयना आणि कर्नाटकमधील काली व्याघ्र प्रकल्पातील बत्तीस वाघांपैकी चौदा वाघ महाराष्ट्रात आहे. ही वाघीण सध्या पंधरा वर्षांची असून आजही सह्याद्रीच्या जंगलात सक्रिय आहे. तिची मुलगी एस के टी झिरो चार हिने देखील दोन हजार चोवीस मध्ये तीन पिल्लांना जन्म दिला.
नमस्कार, मी तुषार चव्हाण, क्षेत्र संचालक, सह्याद्री टायगर रिझर्व्ह, कोल्हापूर. आपण पाहताय की दोन हजार दहापासून जेव्हापासून टायगर रिझर्व्हची स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत वेगवेगळे इंडिव्हिज्युअल टायगर या भागात येऊन वास्तव करून गेले. सध्या या भागामध्ये तीन अ, टायगरचा वास्तव आहे आणि जर आपण पूर्ण सह्याद्रीचा लँडस्केप पाहिला तर या पूर्ण लँडस्केपमध्ये चौदा वाघांचा अधिवास आहे. या अधिवासामुळं हा परिसर पूर्ण पुनश्च एकदा हा टायगरचा अधिवास ओळखला म्हणून जाऊ लागला आहे. या क्षेत्रामध्ये वाढलेली तृणभक्षक प्राण्यांची संख्या, त्याच्यामुळेच टायगरची पॉप्युलेशन या भागामध्ये स्थिरावल असे निश्चितच आशा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ताडोबासारख्या लेवलचं पर्यटन या भागात विकसित होईल यासाठी हे क्षेत्रसंचालक कार्यालयाकडून प्रयत्न केले जात आहेत आणि या वाघांचा वास्तव्य हे जास्तीत जास्त काळ हा रेसिडेंट टायगर म्हणून या भागात उपलब्ध होईल.
आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज पुण्यातील सर्वच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची महत्त्वपूर्ण बैठक पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या समवेत पार पडली. शहरातील शांतता, वाहतूक व्यवस्थापन, महिला सुरक्षेसह गणेशोत्सव अधिक चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या चर्चेदरम्यान पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मंडळांना सूचना दिल्या, त्यांचा विचार करून योग्य नियोजन करण्याची ग्वाही देखील दिली आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही, ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ.
जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. राज्यात दोन हजार एकोणीस पूर्वीच्या प्रत्येक वाहनाला उच्च सुरक्षा नोंदणी म्हणजेच H S R P number plate बसवणं बंधनकारक आहे. पंधरा ऑगस्टची यासाठी डेडलाईन असून यवतमाळकरांनी मात्र या आदेशाकडे दुर्लक्ष केल्याची माहिती आता समोर येते. ही आकडेवारी खुद्द परिवहन विभागाने जाहीर केली आहे. नागरिकांनी पंधरा ऑगस्ट पूर्वी आपल्या वाहनांना नंबर प्लेट लावून घ्यावं असं आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रशांत देशमुख यांनी केलंय.
शासनाने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व जुन्या वाहनांवर H S R P plate बसवणे बंधनकारक केलेले आहे. आत्तापर्यंत सुमारे ब्याऐंशी हजार चारशे छत्तीस वाहनांनी H S R P number plate booking केलेली आहे आणि त्यापैकी एकसष्ट हजार वाहनांनी ॲक्च्युअल फिटमेंट करून घेतलेली आहे. शासनाने यापूर्वीही तीनदा जी फिटमेंट करण्याची तारीख आहे ती वाढवून दिलेली आहे. आता ही अंतिम तारीख आहे. यानंतर जी वाहने H S R P plate बसवणार नाहीत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. Without H S R P number plate बाबत हजार रुपये दंड आहे आणि त्या स्वरूपाची दंडात्मक कारवाई करण्याचे निर्देश आहे. सुमारे साडेतीन lakh vehicle H S R एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीचे आहेत. या सर्व वाहनांनी बसवणं अपेक्षित आहे, परंतु त्यापैकी ब्याऐंशी हजार वाहनांनी बसवलेले आहे.
जालन्याच्या मंठा तालुक्यातील लिंबे वडगाव येथे पाटोदा साठवण तलावामुळे दलित वस्ती बाधित झाली आहे. मात्र या दलित वस्तीचं पुनर्वसन अनेक दिवसांपासून रखडल्याने वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली आहेत. तसेच यावेळी बोगस लाभार्थी अनुदान वाटपात घोटाळा झाल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. वंचितच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना आपलं निवेदन देखील सादर केलंय. आज मंगळवारी फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे दर बाराशे रुपयांपर्यंत खाली आल्याने शेतकरी मात्र संतप्त झालेत. संतप्त शेतकऱ्यांनी पुणे आणि मुंबईमध्ये कांद्याला पंधराशेच्या पुढे दर असून फलटणला बाराशे रुपये दर का असा सवाल करत लिलाव बंद पाडण्याचा प्रयत्न केल्याने एकच गोंधळ उडाला. शरद पवार गटाचे प्रवक्ते शंभूराज खलाटे आणि शेतकरी संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष धनंजय महामुलकर यांनी घटनास्थळी धाव घेत शेतकऱ्यांना आधार दिलाय.
ते ही पाडून मा मार्केटमध्ये ही देते ती. या सर्व व्यापाऱ्यांचं एकमत झालं, संगनमत झालं आणि हजारानं अकराशे आणि बाराशे, कुठं तरी बारा तेराशे करते ते चौदाशे करते कुठं तरी, नाही तर अकराशे आणि बाराशेच्या सगळे वकलं ह्या आडतीवर घेतलेले इथे.
आजचा जो दर आहे तो दर किती आपल्याला कांद्याला मिळाला होता?
आज बघा ना, पुणे बघा, सांगली बघा, शे दोनशे शंभर दोनशे रुपयाचा फरक असू द्या. चौदाशे आहे का पुण्याला मार्केट? सांगलीला आहे का? कोल्हापूर आहे का? मग ही तुम्ही तफावत बघा ना, शे शंभर रुपयाचा फरक करा की तुम्ही.
पुणे मार्केट अठराशे रुपये आहे आजचं, आणि जर हजार आणि अकराशे फलटणला बाराशे तेराशे होणार असेल तर ते परवडणार नाही.
ते परवडणार नाही.
या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.